नवी मुंबई वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या ठाणे ते वाशी, पनवेल, नेरूळ ट्रान्स हार्बर मार्गावरील रेल्वे वाहतूक ठप्प झाली आहे. त्याचा परिणाम रस्ते वाहतुकीवर होऊन ठाणे बेलापूर मार्गावर ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील सिडको बस थांबा ते दिघापर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे रेल्वे सेवा टाळत रस्ते मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल झाले. अवघ्या 10 मिनिटाचं अंतर पार करण्यासाठी पाऊण तास लागत होता. अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही. रेल्वे आणि रस्ते अशा दुहेरी कोंडीत नागरिक अडकलेत. शुक्रवारी पहाटे ट्रान्स हार्बर मार्गावर MMRDAनं ठाणे आणि ऐरोली दरम्यान गर्डर बसवण्यासाठी ट्रान्स हार्बर मार्गावर मध्यरात्री 1 ते पहाटे 4 या वेळेत ब्लॉक घेतला होता. हे गर्डर तिरके झाल्याचं लक्षात आल्यानंतर ट्रान्स हार्बर मार्गावरील रेल्वे वाहतूक सकाळी 7 वाजून 10 मिनिटांपासून रेल्वे वाहतूक थांबवण्यात आली. त्याचा परिणाम आता नागरिकांना सहन करावा लागतोय. अनेकांनी ठाणे रेल्वे स्थानकाबाहेरील सिडको बसगाड्यांच्या थांब्यावरून नवी मुंबईत प्रवास करण्याचा निर्णय घेतला, परंतु या मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहनांचा भार आलाय. त्यामुळे ठाणे बेलापूर मार्गावरील सिडको बस थांबा, कळवा नाका, दिघा या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली. या वाहतूक कोंडीमुळे बसगाड्या देखील पोहोचू शकत नाहीत. अनेक जण तासनतास बसगाड्यांमध्ये बसून आहेत. काही बसगाड्या बस थांब्यांवर उभ्या असलेल्या प्रवाशांना आत प्रवेश देत नव्हते. प्रवाशांकडून ऑनलाईन वाहतूक सेवा देणाऱ्या ओला, उबर, रॅपिडोचा पर्याय निवडला जातोय, परंतु वाहतूक कोंडीमुळे त्यांच्याकडूनही प्रवाशांना टाळलं जातंय. काहींना पायी प्रवास करण्याची वेळ आली. ऐन उन्हात प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. काही रिक्षाचालकांनी नवी मुंबईत जाण्यासाठी अधिकच्या पैशांचीही मागणी केली.